ठाण्यातील हाजूरी परिसरात एका बिल्डींगचे लोखंडी साहित्य झोपडपट्टीवर कोसळले. ठाण्यातील हाजूरी परिसरात बांधकाम सुरू असणाऱ्या बिल्डींगचे लोखंडी साहित्य परिसरातील झोपडपट्टीवर कोसळल्याची घटना रविवारी पहाटेच्या सुमारास घडली आहे. ठाण्यात गेले दोन दिवस सतत पाऊस पडत असून अनेक ठिकाणी झाडे, भिंत कोसळण्याची घटना घडत आहे. मात्र आज पहाटे साडेसहाच्या सुमारास लोखंडी साहित्य झोपडपट्टी परिसरात कोसळल्याने परिसरात भीतीचे वातावरण पाहायला मिळत आहे. सुदैवाने यात जीवितहानी झाली नसून भला मोठा खड्डा परिसरात पडल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले, तर यावर कारवाई करण्याची मागणी देखील तेथील स्थानिक नागरिकांनी केली आहे.
आम्ही आता इथं उभे आहे याच्यासाठी की ह्या ही शिवाजी गल्लीतली वस्ती आहे. या वस्तीमध्ये बाजूला लामण इंडस्ट्री स्टेट याचं काम चालू आहे. लामण इंडस्ट्री स्टेटचं काम चालू आहे. त्या काम चालू असताना वरून एक लोखंडाची ग्रिल वरून पडली आणि ती नशीब कोणाच्या घरावर पडली नाही. जर समजा कोणाच्या घरावर पडली असती तर तिथं जीव जीवहानी झाली असती. तर तुम्ही बघू शकता, त्यांनी आता इथून ही रोलिंग काढून नेलेली आहे. तुम्ही हा बघा वरून पडलेला खड्डा, खड्डा बघा किती किती मोठा पडलेला आहे.
साडेतीन वाजे तीन साडेतीनच असावे.
साडेतीन वाजता पडली आहे. तर तुम्हाला असं काय जोरात आवाज वगैरे आला का?
आवाज तर आलाच ना, पण काय माहिती तेव्हा पावसाच्या माणसं चिंतली.
नाही, मी काय म्हणतो, समजा त्या जागी जर कुठली व्यक्ती इथना जात असती आणि ती जर ग्रिल त्याच्या अंगावर पडली असती, त्याचं काहीच राहिलं नसतं, बरोबर आहे?
हा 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 म्हणजे त्याची जीवितहानी झाली.
जीवितहानी झालीच असती. त्याच्यामुळे ह्याच्यावरती काहीतरी ऑब्जेक्शन घेतलंच पाहिजे. और तक्रार मी
नहीं, हम लोग ने सब जगह फोन किया, म्युनिसिपालिटी का इमरजेंसी है, आपत्ति व्यवस्था को भी फोन किया, लेकिन अभी उसने कौन सा भी फोन किया. समजा इससे बड़ा दुर्घटना हो जाता था, किसका जान जाता था, तो अपन किसको तक्रार करते थे? हा जो फोटो आहे तो ग्रिलचा आहे, बघा तुम्ही बघू शकता. हा
खड्डे का भी खड्डे का भी खड्डे का खड्डे का.
हे पूर्ण कसं आतमध्ये घुसलंय. समजा एखाद्याच्या लोकांच्या घरावर जर पडलं असतं तर तिथं कमीत कमी पाच सहा जणांचा तर जीव गेला असता. तर ह्याच्यावर काहीतरी महापालिकेने आणि प- पोलीस प्रशासनाने याच्यावर चांगली ठोस कारवाई करणे गरजेचं आहे.
आता माझं घर वाचलंय मी, पण मी भाडे करणार राहते ना. पण थोडा पत्रा चुकलाय, नाही तर आज माझ्या मु- एखाद्या तरी मुलाला लागलं तर मग तुम्ही काय मेल्यानंतर बघणार आहे का सगळे?
यहाँ पे जो सेफ्टी है, एक मिनट, वो साइड में भी पूरा चाल है, ये साइड में भी चाल है, कोई ऊपर ऐसा सेफ्टी है नहीं.
हा.
मतलब आप लोग के जान के लिए कुछ ऐसा सुविधा है ही नहीं यहाँ पे.
अरे पहिली
तो आप लोग ने कभी तकरार की ही नहीं.
किया था वो हात हादरा बसत होता ना, हादरा बसत होता ना इथं काम चालू झालं त्यावेळी सगळ्यांनी सह्या दिल्या होत्या, सगळ्यांनी कंप्लेंट केली होती.
ये इससे पहले भी मतलब आया है ना कोई गंदा गंदा पता है. हाँ हाँ
त्यावेळी सुद्धा कोणी सुद्धा आलं नाही, एक सुद्धा नेता नाही हजर झाला.
वैसे जो यहाँ के नगर सेवक है दो हजार बाईस से तो है नहीं, मतलब दो हजार नगर सेवक कोई आया ही नहीं है.
इथं हाय कुठं नगरसेवक हाजुरीमध्ये हाय का? नाही आहे.
तो यहाँ के जो नगर सेवक है
हा.
वो लोगों के लिए कुछ मतलब ऐसा सुविधा उपलब्ध किए ही नहीं कि लोगों के ऊपर अगर कुछ, अगर जैसे रात के तीन बजे गिरा, किसी की जान बच मतलब बच गई है, अगर किसी के घर के ऊपर गिरा तो जान जाने की आशंका है पूरी तरीके से.
अरे, काम करने वालों को पूछना चाहिए ना, बिल्डर कैसा काम लेता है?
हम्म, बरोबर.
हा, त्यांना पैसे घेतलेत बिल्डरनं, त्या बिल्डरला अक्कल पाहिजे ना, आपण इकडे घर आहेत, आपण मजबूतीनं काम करावं. रात्री तीन वाजता जर पत्रा तुटला असता, माझी पोरं आतमध्ये झोपली होती, जर एखाद्याला झालं असतं तर मग काय करायचं?
हम्म.
हा, किती पत्रा राहिलाय माझ्या पत्र्यावर पडायला?
ठीक आहे.
तुमचं एक वेळ झालं, दोन वेळ झालं, किती वेळा माणूस शांत बसणार आहे?
हाँ, ठेकेदार तो जो नगर सेवक है उनके साथ में मतलब घूमते हैं.
कोणी बी असू दे, जो तो आपला खिसा गरम करतो, ठेकेदार असो, मामलेदार असो, हे नगरसेवक आणि हे नेते जे आहेत ना, नेते नेतेने सुद्धा माझी कंप्लेंट घेतली नाही.
हाँ, ठेकेदार बस जो नगर सेवक को जान से प्यारा ना बिल्डर है, ठेकेदार है.
भाऊला सकाळी फोन लावला होता, ऋषिकेश मानेला लावला होता, मग त्यांनी कंप्लेंट नाही घ्यायला पाहिजे? ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढायला पाहिजे ना. काहीच नाही तोडगा काढला. मग ती तुम्ही चाल ढकलीवारी कामाला होता आणि जाऊन मर्डर होईल तेव्हा बघायला येणार नाही कशाने मेली म्हणून.
तेच आहे त्यांचं, दोघं मेले नाही त्यांच्या नंतर येऊन.
हा हा, मर्डर झाल्यावर मग येणार की बघायला कशाने मेली म्हणून. पण अरे, तुम्ही थोडस जरा समजुतीने घ्या ना.
ये जो पीछे साइड है लेमन के लेमन के पीछे साइड पूरा चाल है, ये साइड में पूरा चाल है. शासन को, बांधकाम विभाग को यहाँ पे मंजूरी साइड को रोके, वो मंजूरी देना चाहिए लोगों की सेफ्टी के लिए. अगर किसी की जान किसी की जान जाती है तब महानगर पालिका उठ के आएगी क्या? जो यहाँ के जनप्रतिनिधि है, दो हज़ार बाईस से तो नहीं, लेकिन उससे पहले जनता ने जिनको चुन के दी, वो जनता ने जिनको चुन के दी, वो जनप्रतिनिधि को लोग प्यारे नहीं है, उनके ठेकेदार प्यारे. ये जो ठेकेदार है यहाँ के एक नगर सेवक के साथ में घूमता है. जनता प्यारी है, लोग प्यारे, जिन्होंने चुन के दिया कि ठेकेदार उनके लिए, उनकी जान से बढ़ के ठेकेदार है और बिल्डर लोग है.